मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. VinFast हा जो एक इलेक्ट्रिक कार बनवणारा व्हिएतनाम देशाचा जो ब्रँड आहे तो भारतीय मार्केटमध्ये आता त्यांनी ऑफिशियली एंट्री केलेली आहे आणि त्यांनी त्यांचे दोन प्रोडक्ट जर पाहिले तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेले. फ्रंट तुम्ही पाहू शकता, हा आहे व्ही एफ सिक्स आणि ही गाडी जर पाहिली ना, सॉर्ट ऑफ तुम्हाला क्रॉस ओव्हर एस यू सारखा जो लुक आहे हा देणारे आहे. आणि सोबतच अजून एक जे व्हेरियंट आहे ते त्यांनी जे लॉन्च केले दुसरं मॉडेल असणार आहे ते आहे व्ही एफ सेवन. आणि ही गाडी जर पाहिली ना, ती डायरेक्ट कॉम्पिटिशनमध्ये असणार आहे. बी सिक्स किंवा एक्स व्ही नाईन ह्या ज्या गाड्या आहेत त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये ही गाडी असणार आहे. आता भरपूर इथे जर पाहिलं मीडिया आलेला आहे, तर आपण व्ही एफ सिक्सबद्दल थोडक्यात माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला देखील या गाडीबद्दल जी माहिती आहे ती मिळून जाईल. तर ह्या गाडीची जी प्राइझिंग आहे ती प्राइझिंग सुरू होते. तर ह्या गाडीची जी प्राइझिंग आहे ती इथे कंपनीने ऑफर केलेली आहे आणि ज्याच्यामध्ये एकोणसाठ पॉईंट सहा किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो देण्यात आलेला आहे आणि चारशे अडुसष्ट किलोमीटरची जी रेंज आहे ही या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. आणि ही गाडी जर पाहिली ना तर एकशे नव्वद एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला इथे ऑफर करते. आणि तीन व्हेरियंट व्ही एफ सिक्सचे जर पाहिलं तर भारतीय मार्केटमध्ये अनवील केलेले आहेत, अर्थ, विंड आणि विंड इन्फिनिटी. अर्थची किंमत सोळा लाख एकोणपन्नास हजार, विंड व्हेरियंटची जर किंमत पाहिली तर सतरा लाख एकोणऐंशी हजार आणि विंड इन्फिनिटी मॉडेलची किंमत जर पाहिली तर ती असणार आहे अठरा लाख एकोणतीस हजार. आता फ्रंट साईडला जर पाहिलं तर इथे तुम्हाला पूर्णपणे हेडलॅम्प जर पाहिले तर हे एल ई डीजमध्ये इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं टर्न इंडिकेटर इथे देण्यात आलेले आहेत, डी आर एल्स आहे, इथे विनफास्टचा जो लोगो आहे हा तुम्ही पाहू शकता. इथे टोईंग हुकसाठी जागा देण्यात आलेली आहे. फ्रंट पार्किंग सेन्सर आहे, ॲडास लेवल टूचे देखील फीचर जे आहेत ही गाडी तुम्हाला ऑफर करते. सो फ्रंट साईडने जर पाहिलं ना तर असा काही जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो, पण गाडीमध्ये कुठलाही फ्रंट फ्रंक नसणार आहे. आणि VinFast हा जो ब्रँड आहे ना हा भारतीय मार्केटमधला पहिला असा ब्रँड ठरलेला आहे जो की फक्त ई व्ही गाड्या बनवणार आहे. आतापर्यंत आपण भारतीय मार्केटमध्ये भरपूर गाड्या पाहिलेल्या असतील, बी वाय डी सुद्धा आहे, बट विनफास्टची स्वतःची फॅक्टरी भारतामध्ये आहे आणि त्याच्या थ्रू ते ह्या गाड्या ज्या आहेत ते बनवणार आहेत. तुम्हाला पेंट क्वालिटी वगैरे जर पाहिली ना ती इथे चांगली पाहायला मिळते. ॲडास लेवल टूचे जे फीचर्स आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. अठरा इंचेचे अलॉयज तुम्हाला इथे मिळून जातात. ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं ना नक्कीच चांगलं आहे. टायर प्रोफाईल जर पाहिली आपण तर ती भेटते आपल्याला दोनशे पंचवीस पंचावन्न आर अठराची, एकशे नव्वद एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे आणि याच्यामध्ये हिटेड ओ आर एमचं सुद्धा फीचर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ब्लाइंड स्पॉट डिटेक्टरसाठी इथे साईन देखील देण्यात आलेलं आहे. असे काही डोर हँडल आहे, ते आहे रिक्वेस्ट सेन्सर. वरती जो रूफ आहे हा ग्लास रूफ देण्यात आलेला आहे आणि याला कवर देखील येणार आहे. रिअर साईडला जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला जो डिस्क ब्रेक आहे ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा असा काय तुम्हाला इथे पाहायला मिळतो. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर व्ही एफ सिक्सची ओव्हरऑल जो लुक आहे हा असा काही तुम्हाला इथे पाहायला भेटतो. थोडासा युनिक आहे बरं का, म्हणजे आपण नॉर्मली अशा डिझाईनमध्ये भारतीय मार्केटमध्ये कार पाहिलेली नाही. तुम्ही पाहू शकता हे डी आर एस अगेन असे जे टर्न आहेत ते होत आहेत. VinFastचा इथे लोगो आहे. Then तुम्हाला जो बूट स्पेस आहे हा चारशे तेवीस लिटर इथे ऑफर करण्यात आले आहे, जो की प्रॅक्टिकल आहे. चांगल्या पद्धतीने तुम्ही साहित्य जे आहे ते ठेवू शकता. बाकी ते जर पाहिलं टायर पंक्चर जे किट आहे हे तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि जी मटेरियल क्वालिटी आहे ना तुम्हाला ही चांगली इथे पाहायला भेटते. इथे रिअर साईडला जर पाहिलं वायपर आहे, शार्क फिन अँटीना तुम्हाला इथे मिळून जातो आणि त्यानंतर रिव्हर्स पार्किंग सेन्सरसुद्धा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ज्या लाईट्स आहे ना ह्या सुद्धा इथे देण्यात आलेल्या आहेत. सो सॉर्ट ऑफ एक चांगलं जे डिझाईन आहे रिअर साईडने सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतं. पॉवर फिगर जर पाहिली दोनशे चार एच पी आणि फ्रंट व्हील ड्राईव्ह ही गाडी असणार आहे. सोबतच डी सी फास्ट चार्जिंगचा जर विषय आला तर जवळपास पंचवीस मिनिटांमध्ये ही गाडी जवळपास शंभर ते सत्तर टक्क्यांपर्यंत गाडी जी आहे ते चार्ज होते. आपण एकदा इंटिरियर चेक करूया, कारण की इंटिरियर देखील या गाडीत जर पाहिलं तर इंटरेस्टिंग असणार आहे. सो इथे जर पाहिलं तर अशी काय तुम्हाला एक स्क्रीन ऑफर करण्यात आलेली आहे. नवीन स्टेअरिंग व्हील तुम्हाला इथे पाहायला भेटतं, बट ड्रायव्हरला कुठलाही डिस्प्ले नाही आहे. इथे एच यू डी देण्यात आले, म्हणजे हेडअप डिस्प्ले आहे. बाकी ही काय स्क्रीन आहे. इथे जर पाहिलं ड्राईव्ह मोड तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, म्हणजे आर एन डी आणि पार्किंग जो ब्रेक आहे हा सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. इथे जर आपण आलो तर इथे देखील एक जो गिअर सिलेक्टर आहे तो देण्यात आलेला आहे. सो व्हॉल्यूम अप डाऊन तुम्ही इथनं करू शकता. आणि इथे आर्मरेस्ट देण्यात आलेला आहे. इथनं तुम्ही जर पाहिलं म्हणजे मटेरियल क्वालिटी वगैरे जर पाहिलं चांगली पाहायला भेटते. इथे जर पाहिलं टाईप ए यू एस बी ज्या पोर्ट आहेत त्या इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. व्हेंटिलेटेड सीट्स तुम्हाला इथे मिळून जातात. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिले ना ही सुद्धा इथे चांगली ऑफर करण्यात आलेली आहे. इथे स्टेअरिंग व्हीलवरती जर पाहिलं बटन्स देण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही टर्न इंडिकेटर कंट्रोल करू शकता. इथे वायपरचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत आणि जो गिअर सिलेक्टर आहे जो की मी आधी तुम्हाला सांगितलेलं आहे इथे देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिली ना ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथे पाहायला भेटते. सात एअरबॅग या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात. आणि ही स्क्रीन जर पाहिली ना ड्रायव्हर साईडला टिल्ट असणार आहे, जो की ड्रायव्हरला पाहण्यासाठी एकदम इझी असणार आहे. इलेक्ट्रॉनिक I R तुम्हाला इथे मिळून जातो. इथे जर पाहिलं एक व्हॅनिटी मिरर आहे, ड्रायव्हरला सुद्धा एक जो व्हॅनिटी मिरर आहे तो मिळून जातो. आणि ग्लास जो मून रूफ आहे हा देखील या गाडीमध्ये ऑफर करण्यात आला, जो की ऑलमोस्ट सेकंड रोच्या सुद्धा मागे जातो बरं का. सो चांगल्या पद्धतीने इथे जो ओव्हरऑल एक प्रीमियमनेस देण्याचा जो प्रयत्न आहे हा इथे केलेला आहे. डोअरमध्ये सुद्धा तुम्हाला जर पाहिलं तर चांगलं जे मटेरियल क्वालिटी ही इथे पाहायला मिळते. सेकंड रोमध्ये आपण जर पाहिलं तर इथे सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जो खालचा पोर्शन आहे, फ्लोअर आहे, हा सुद्धा एकदम फ्लॅट देण्यात आलेला आहे. आणि समजा इथे जर तुम्ही स्पेस पाहिला तर थोडासा मला आहे ना जो थाई सपोर्ट आहे हा कमी वाटलेला आहे बरं का या गाडीत. मी एकदा कॅमेरा आहे ना सेट करून घेतो. ओके, सो इथे हा जो थाई सपोर्ट आहे ना हा कमी वाटतो मला. बाकी तीन व्यक्तींना बसायचं असेल तर ठीक आहे, म्हणजे तीन व्यक्तीसुद्धा बसू शकतात, पण माझ्या मते दोन व्यक्तींसाठी ही गाडी जर पाहिली तर परफेक्ट असणार आहे. इथे जर पाहिलं तर ए सी व्हॅन देण्यात आलेला आहे आणि टाईप एच्या ज्या fast U S B port आहे त्या देखील तुम्हाला इथे मिळून जातात. बाकी तुम्ही जर डोअर वगैरे जर लावला ना तर तो जो थर्ड साऊंड आहे तो सुद्धा या गाडीमध्ये तुम्हाला चांगला मिळतो. तर हे तर झालं व्ही एफ सिक्सबद्दल. आपण एकदा आता व्ही एफ सेवन चेक करूया. सो ही आहे व्ही एफ सेवन. आता ह्या गाडीची प्राइसिंग जर पाहिली वीस लाख एकोणनव्वद हजार अशा एक शोरूम प्राईजमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. पण या गाडीमध्ये जर पाहिले एकोणसाठ पॉईंट सहा किलो वॅट आवरचा बॅटरी पॅक देणार आहे, जो की व्ही एफ सिक्समध्ये देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर जे बेस मॉडेल आहे त्याची किंमत वीस लाख एकोणनव्वद हजार आहे. बट त्यानंतर तुम्ही जर विंड मॉडेल घेता त्याच्यावरचं, त्याची किंमत तेवीस लाख एकोणपन्नास हजार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सत्तर पॉईंट आठ किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो इथे मिळून जातो, जो की मोठा आहे. आणि रेंज जर पाहिली तर पाचशे बत्तीस किलोमीटरची जी रेंज आहे या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. प्लस तुम्ही जर स्काय किंवा स्काय इन्फिनिटी मॉडेल जर घेतलं त्याच्यामध्ये ऑल व्हील ड्राईव्हचा सुद्धा ऑप्शन तुम्हाला ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. त्याची किंमत स्टार्ट होते चोवीस लाख नव्याण्णव हजार स्कायची आणि स्काय इन्फिनिटीची किंमत स्टार्ट होते पंचवीस लाख एकोणपन्नास हजार ऑल व्हील ड्रायमध्ये. आणि विंड इन्फिनिटीसुद्धा एक मॉडेल आहे ज्याच्यामध्ये व्हेरियंट आहे ज्याच्यामध्ये तेवीस लाख नव्याण्णव हजार जी एक शोरूम प्राईज आहे ती या गाडीची ऑफर करण्यात आली. फक्त बेस मॉडेलमध्येच एकोणसाठ किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सो फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे अगेन तुम्हाला कनेक्टेड ज्या डी आर एल्स आहेत त्या इथे पाहायला भेटतात. VinFastचा लोगो आहे. अगेन फ्रंट पार्किंग सेन्सर देखील तुम्हाला इथे मिळून जातात. ॲडास लेवल टूचे देखील फीचर आहे. इथे जर पाहिलं तर हेडलॅम्प जर पाहिले पूर्णपणे एल ई डी सेटअप तुम्हाला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर ॲडास लेवल टू आहे, सो इथे देखील तुम्हाला सेन्सर जर पाहिला तो ऑफर करण्यात आलेला आहे. आणि या गाडीची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गाडीचे डोर हँडल जर पाहिले ना ते अशा पद्धतीनं ओपन होतात. सो एकाच हाताने ओके, सो अशा पद्धतीनं हे जे डोर हँडल आहे ते ओपन होतात, जे की माझ्या मते एक प्रीमियम जो फील देण्याचा प्रयत्न आहे हा इथे नक्कीच केलेला आहे. बाकी इथे जर पाहिलं रिफ्लेक्टर देखील देण्यात आलेलं आहे बंपरवरती. गाडीचे अलॉय जर पाहिले तर हे वीस इंचेचे असणार आहे, सॉरी एकोणीस इंचेचे आहेत. दोनशे पंचेचाळीस पन्नास आर एकोणीसचा जो टायर प्रोफाईल आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी साईड प्रोफाईलमध्ये जर गाडीचा लुक पाहिला ना तर असा काय एक स्पोर्टी लुक तुम्हाला इथे पाहायला मिळतो. आणि ह्या गाडीचं कॉम्पिटिशन जर पाहिलं ना डायरेक्ट असणार आहे महिंद्राची बी ई सिक्स ई किंवा जी एक्स व्ही नाईन आहे त्या गाड्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये ही गाडी असणार आहे. बट बॅटरी पॅक आणि प्राइसिंग जर पाहिले ना तर चांगली कॉम्पिटेटिव्ह कंपनीने इथे ठेवलेली आहे. बाकी इथे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे, हीटेड ओ आर एम देखील तुम्हाला इथे मिळून जातात. मोठा ग्लास एरिया देण्यात आलेला आहे.
डोर हँडल अगेन तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो, अशा पद्धतीनं तुम्हाला ओपन करायचे आहेत. आणि सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर इथे सुद्धा सॉफ्ट टच जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. तुम्हाला इथे रिअर साईडला जो सेंटर आर्मरेस्ट आहे याच्यामध्ये कप होल्डरसुद्धा मिळून जातात. इथे टाईप सी पोर्ट देखील आहे आणि दोन टाईप ए ज्या फास्ट यू एस बी आहे त्यासुद्धा मिळून जातात. बट इथे सुद्धा थोडासा जो थाई सपोर्ट आहे हा मला कमी वाटलेला आहे बरं, कारण की हा फ्लोअर जर पाहिलं ना हा देखील बऱ्यापैकी वर आलेला आहे. त्यामुळे तीन व्यक्ती तर इथे बसू शकतात, बट थोडंसं जे थाई सपोर्ट आहे हा तुम्हाला इथे कमी असणार आहे. बाकी ग्लास एरिया जर पाहिला रूफचा तर तो देखील तुम्हाला इथे मोठा जो मून रूफ आहे हा इथे मिळून जातो. बाकी रिअर साईडला सुद्धा तुम्हाला इथे जे एकोणीस इंचे जे अलॉयज आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत आणि मागच्या साईडला सुद्धा तुम्हाला डिस्क ब्रेक मिळून जातात. असं काही बूट स्पेस आहे, बूट स्पेस देखील ठीकठाक मोठा आहे बरं का. बट माझ्या म्हणजे मला जसं वाटतं ना की गाडी एवढी मोठी आहे तर त्या तुलनेमध्ये हा बूट स्पेस कुठेतरी कमी आहे असं मला वाटतं. बाकी इथे खालच्या साईडला जर पाहिलं तर ठीकठाक जो स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बट एक चांगली गोष्ट आहे की जो टेलगेट हा तुम्ही इलेक्ट्रिकली क्लोज करू शकता. रिअर साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर गाडीचा लुक तुम्हाला असा काय इथे पाहायला मिळतो. अगेन कनेक्टेड टेल लॅम्पचं जे डिझाईन आहे हे पाहायला भेटतं. टर्न इंडिकेटर इथे देण्यात आलेले आहेत आणि पूर्णपणे एल ई डी आहे बरं का. म्हणजे गाडीमध्ये जर पाहिलं ना तो जो एक ग्लॉसी प्रीमियम जो फील आहे हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटतो. चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे मिळून जातात आणि मागचा बंपर पहा तुम्ही फक्त एकदा, एकदम स्पोर्टी लुकसारखा जो बंपर आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. वरती हा जो ग्लास मून रूफ आहे ऑलमोस्ट सेकंड रो पर्यंत सुद्धा, म्हणजे सेकंड रोच्या मागे सुद्धा जो एरिया हा कव्हर करतो. शार्क फिन अँटीना इथे तुम्हाला कंपनीने ऑफर केलेला आहे. तर ह्या गाडीमध्ये दोन बॅटरी पॅक आहे, एकोणसाठ किलोवॅट आवरचा आणि सत्तर किलोवॅट आवरचा. त्याच्यामध्ये जी रेंज आहे ही थोडीशी व्हॅरी होणार आहे. आपण एकदा इंटिरियर चेक करूया. ओके, तर व्ही एफ सेवनचं इंटिरियर जर पाहिलं तर तुम्हाला असं काय इथे पाहायला मिळतं. ज्याच्यामध्ये जर पाहिलं स्टेअरिंग व्हील असं काय आहे, इथे कंट्रोल बटन्स तुम्हाला मिळून जातात. एच यू डी डिस्प्ले आहे, बट कुठलाही जो स्क्रीन आहे ही इथे ऑफर करण्यात आली नाही आहे. मेन स्क्रीन हीच असणार आहे आणि जी थोडी टिल्टेड ड्रायव्हरच्या साईडला असणार आहे, जे की चांगल्या पद्धतीनं तुम्ही ओव्हरऑल याचा जो फ्लो आहे हा देखील पाहू शकता. वायरलेस अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला कनेक्ट करते. Then तुम्हाला जे हेडलॅम्पचे कंट्रोल आहे ते तुम्ही इथनं करू शकता. जे डिफॉगर आहे त्याचे देखील कंट्रोल देण्यात आलेले, ए सीचे कंट्रोल तुम्ही इथनं करू शकता. व्हेंटिलेटेड सीट गाडीमध्ये देण्यात आले. सो मल्टिपल कंट्रोल तुम्ही इथनं करू शकता. इथे जर पाहिलं आर एन डी आणि पार्किंग ब्रेक इथे देण्यात आले. वायरलेस चार्जर आहे, तीन कप होल्डर तुम्हाला मिळून जातात. Type A U S B ज्या पोर्ट आहे त्या इथे ऑफर करण्यात आलेले आहे. इथे जर पाहिलं इथे व्हॅल्यूम अप डाऊन तुम्ही म्यूट अनम्यूट करू शकता. इथे ओके लॉक अनलॉक गाडी करू शकता. हॅझर्ड लाईटचं बटन इथे देण्यात आलेलं आहे.
सॉफ्ट टच मटेरियल भरपूर ठिकाणी आहे बरं का. म्हणजे ओव्हरऑल तो जो एक प्रीमियम फील आहे ना गाडीमध्ये बसल्यानंतर, हा तुम्हाला इथे नक्कीच येणार आहे. लेदरेट अपॉस्ट्री तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे. इथे जर पाहिलं, इथे देखील डोरवरती सुद्धा तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियल आहे. इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल आहे. सात एअरबॅग स्टँडर्ड तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. इलेक्ट्रॉनिक I R M आहे. हे तुम्हाला व्हॅनिटी मिरर मिळून जातो. ड्रायव्हरला सुद्धा व्हॅनिटी मिरर जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि इथे जर पाहिलं तर एल ई डीमध्ये ज्या लाईट्स आहेत आतल्या साईडच्या त्या देण्यात आलेल्या आहे. आणि तुम्ही हा जो ग्लास रूफ आहे हा देखील पाहू शकता, जो की ऑलमोस्ट सेकंड रोपर्यंत, म्हणजे सेकंड रोच्या मागे सुद्धा कव्हर करतो. जो की माझ्या मते ज्या प्राइझिंगमध्ये ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे ना, तर ती प्राइझिंगसुद्धा वर्थ आहे बरं का. म्हणजे हे जे मटेरियल क्वालिटी आहे ना, तुम्हाला जी पण इथे मटेरियल क्वालिटी गाडीमध्ये भेटते ती सुद्धा चांगली आहे. बॅटरी वॉरंटी जर पाहिली तर गाडीची दहा वर्ष आणि दोन लाख किलोमीटरची देण्यात आलेली आहे. प्लस फ्री चार्जिंग पुढच्या तीन वर्षानंतर, म्हणजे तुम्ही जर आत्ता गाडी घेतली तर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तुम्हाला फ्री चार्जिंग VinFast देणार आहे. पण आता VinFastचं नवीन ब्रँड आहे, त्यामुळे त्यांचे किती चार्जिंग स्टेशन बाहेरच्या आपल्या भारतामध्ये आहेत हे देखील थोडंसं क-, त्यांनी अजून काही क्लिअर केलेलं नाही आहे. ते स्वतःचं चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर आणत आहे किंवा कुठल्या चार्जर जी कंपनी आहे त्यांच्यासोबत टायअप करत आहे, अजून त्यांनी असं सांगितलेलं नाही आहे. आणि प्लस फ्री मेंटेनन्स पुढच्या तीन वर्षांसाठी तुम्ही VinFastची V F six घ्या किंवा V F seven घ्या, या दोन्ही गाड्यांवरती तुम्हाला फ्री मेंटेनन्स असणार आहे. जे की माझ्या मते ज्या प्राइसिंगमध्ये या गाड्या लॉन्च करण्यात आलेल्या आहे आणि जसे ओव्हरऑल फीचर्स वगैरे आहे, तर एक प्रीमियमनेस नक्कीच आहे. बट मला सेकंड रोमध्ये जो स्पेस आहे हा कमी वाटलेला आहे दोन्ही गाड्यांमध्ये. जसं की ह्या गाडीमध्ये जर पाहिलं थाई सपोर्ट कमी वाटतो मला, आणि व्ही एफ सिक्समध्ये सुद्धा तीन व्यक्तींना जर रिअर साईडला बसायचं असेल तर तिथे देखील थोडंसं ॲडजस्टमेंट जे आहे ते तुम्हाला करावी लागणार आहे.